Good morning. आजच्या दिवसाची सुरुवात झाली ब्रेकफास्ट आणि राहूच्या किड्स एरियापासून. ब्रेकफास्ट करून आम्ही राहूला घेऊन गेलो किड्स एरियामध्ये खेळायला. भरपूर गेम्स, ॲक्टिव्हिटीज होत्या तिथे आणि राहू जवळजवळ एका तास तिथे खेळला. Kitchen set, soft toys, hula hoop, ladders, board writing, colouring अशा अनेक ॲक्टिव्हिटीज तिथे होत्या.
हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो आमचा हा गोव्यातला तिसरा दिवस आहे. मस्त सकाळी ब्रेकफास्ट करून छान राहूसुद्धा, जसं तुम्ही बघितलं असेल की किड्स एरिया आहे, तिथे राहूसुद्धा भरपूर खेळलेला आहे. आम्हीसुद्धा मस्त निवांत वेळ घालवलेला आहे. आणि आता वाजले दुपारचे साडेबारा. अ, आम्ही रेडी झालेलो आहोत, लंचला जातोय. आणि अ, गोवन स्पाइस म्हणून इथे एक रेस्टॉरंट आहे जिथे ऑथेंटिक गोवन थालीज मिळतात. सो तिथे जातोय आम्ही आणि आज आमचा शॉपिंगचा प्लॅन आहे. सो गोव्यामध्ये आज आम्ही शॉपिंग करणार आहोत. अ, त्यानंतर सनसेट आणि डिनर, सो हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. अ, पण आता आधी आम्ही जातोय लंचला. So stay tuned. चलो चलो. सो फायनली आम्ही निघालेलो आहोत आणि अ, तरी रेस्टॉरंटला अ, आमच्या हॉटेलपासून एक वीस पंचवीस मिनटं आहेत. सो आता तिथे जातोय आणि अ, बाकी मस्त गोवा मस्त एन्जॉय केलेला आहे आम्ही. आणि गोव्याला कितीही दिवस राहिला तरी कमीच वाटतात. आम्ही सुद्धा आज सकाळी तेच म्हणत होतो की आपण आलो कधी आणि आपलं अ, एवढे दिवस संपले कधी. सो पण आज अजून मस्त आमचे प्लॅन्स आहेत, पण पहिले आता आम्ही लंच करतो आणि मग आज आम्ही भरपूर शॉपिंग करणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा दाखवेन काय काय शॉपिंग करणार आहोत ते. So stay tuned.
तर जसं तुम्हाला माहिती आहे, आम्ही राहत होतो कॅन्डोलिम या भागात, पण गोवन स्पाइस हे रेस्टॉरंट आहे अंजुना या भागामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला एक वीस मिनिटाचं अंतर होतं. आणि फायनली आम्ही गोवन स्पाइसला पोहोचलो. गोव्यामध्ये आता आम्ही साधारण तीन चार वेळा येऊन गेल्यामुळे अ, काही जी ठराविक रेस्टॉरंट आहे इथे आम्ही व्हिजिट करतोच करतो, त्यापैकीच एक गोवन स्पाइस आहे.
तर मस्त लंच झालेला आहे. अ, जसं तुम्हाला सांगितलं की गोवन स्पाइस म्हणून रेस्टॉरंट आहे, आम्ही तिथे गेलो होतो आणि मस्त पुष्करने सुद्धा सुरमई थाली घेतली होती आणि मी व्हेज थाली घेतली होती. सो मस्त आता लंच झालेला आहे. अ, आणि आता आम्ही अ, थोडासा आमचा प्लॅन चेंज केला आहे, कारण जरा ऊन सुद्धा आहे बाहेर आणि आम्हाला जरा हॉटेलवरती सुद्धा जायचं आहे. सो आता पहिले आम्ही हॉटेलवरती जातोय आणि नंतर जसं तुम्हाला सांगितलं की शॉपिंग करणार आहोत आज आणि सनसेट सुद्धा बघायचा आहे. सो तो नंतरचा प्लॅन आहे, पण आता आम्ही परत हॉटेलवरती जातोय.
मी टायर घातले कारण मला स्विमिंग पूल मध्ये आता जायचंय, कारण मी बघितलंच आहे, मी जेव्हा फिश मला टायर घातलेलं त्याची हवा सारखी जाते. मग मी एक नवीन टायर घातले फ्रुट्स, म्हणजे त्याच्यावर असे स्टिकर्सचे कोणते कोणते फ्रुट्स लागले.
लंच करून आल्यानंतर जरा थोडासा आराम केला आणि राहूला स्विमिंग पूलमध्ये जायचं होतं, मग स्विमिंग पूलमध्ये जायचा प्लॅन केला.
तर आम्ही आलो इथे स्विमिंग पूलच्या इथे. ॲक्च्युली आमचं कालपासून चाललं होतं की स्विमिंगला जायचं आहे, पण दोन्ही दिवस आम्ही बाहेर गेलो होतो आणि जसं तुम्हाला मगाशी सांगितलं आत्तासुद्धा बाहेर जायचं आहे. आपण थोडा वेळ आता जरा इथे स्विमिंग पूलच्या इथे मजा करतो आणि मग शॉपिंग करायचं आहे. सो आता इथे स्विमिंग पूलजवळ बसलो आहे आम्ही, राहूचं खेळणं सुरू आहे.
स्विमिंग पूलच्या बाजूला जसं तुम्हाला सांगितलं मस्त रिलॅक्सेशन एरियासुद्धा होता, त्याच्यामुळे राहू खेळत होता. एकीकडे छान आम्ही सुद्धा रिलॅक्स करत होतो. थोडा वेळ राहूचं स्विमिंग पूलमधनं खेळून झाल्यानंतर पुन्हा आम्ही रूमवरती आलो.
सो आम्ही स्विमिंग पूलवरनं परत रूमवरती आलेलो आहोत आणि आता जरा चेंज वगैरे करणार आहोत. अ, थोडंसं खायला मागवलं इथेच रूमवरती, राहूला सुद्धा दूध वगैरे हवं आहे. सो जरा आता फ्रेश होणार आहोत आणि मस्त खाऊन घेतो. तर आम्ही क्लब सँडविच आणि राहूसाठी ब्रेड बटर टोस्ट ऑर्डर केलं होतं. सो आमची ऑर्डर आलेली आहे आणि आमचं क्लब क्लब सँडविच ऑलरेडी खाऊन सुद्धा <laughs> झालं आहे, पण आम्ही खायला घेतलं त्याच्यामुळे व्हिडिओ नाही केला. पण अजून राहूचं चालू आहे आणि त्याच्याबरोबर छान त्यांनी आम्हाला फ्रेंच फ्राईज वगैरे सुद्धा दिले, सलाड सुद्धा दिलंय. सो ते आम्ही खातोय आता. तर इव्हिनिंगला मस्त आम्ही दुपारी जसं तुम्ही बघितलं असेल गेलो होतो स्विमिंग पूलजवळ आणि नंतर मग परत रूमवरती आलो आणि इव्हिनिंग ब्रेकफास्टसुद्धा आम्ही रूमवरतीच केला होता. आणि थोडं आमचं प्लॅन चेंज झाला, म्हणजे सनसेटला ॲक्च्युली आम्ही जाणार होतो पण राहू झोपला कारण पाण्यात भरपूर खेळला होता. बट ठीक आहे, आता परत आम्ही रेडी झालेलो आहोत आणि जातोय कलंगूटला. सो तिथे मजा करणार आहोत. आम्ही उत आलेलो आहोत खाली हॉटेलच्या आणि जरा आम्ही वेटिंग करतोय, गाडी यायला आमची पाच मिनटं आहेत. हॉटेलची एक गोष्ट खूप छान आहे, आता आम्ही ऑलमोस्ट थ्री डेज झाले आम्हाला आम्ही इथे आहोत. पार्किंग आपल्याला नाही करायला लागत, त्यांचं इंडिव्हिज्युअल एक पार्किंग आहे. सो फक्त आपण आल्यानंतर चावी त्यांना द्यायची असते आणि नंतर ते आपल्याला एक कूपन देतात. सो ते कूपन फक्त आपल्याला कॅरी करायचं असतं आणि मग जेव्हा आपल्याला बाहेर जायचं आहे सो ते कूपन त्यांना द्यायचं, ते पार्किंगमधनं आणून देतात आणि छान इन्फॉर्मसुद्धा करतात की पाच मिनटं लागतील और लगेच जर गाडी असेल तर आपल्याला आणून देतात. सो आता आम्हाला त्यांनी सांगितलं पाच मिनटं वेट करायला लागेल, गाडी आम्ही आणून देतोय. सो आम्ही इथे वेट करतोय. आणि आता इथे तुम्ही बघू शकता गाडी त्यांनी आम्हाला पार्किंगमधून आणून दिलेली आहे.
आणि नंतर आम्ही निघालो कलंगूट मार्केटला शॉपिंगसाठी. थोडंसं शॉपिंग करायचं होतं, काही गोष्टी डोक्यात होत्या, सो म्हटलं कलंगूटला जाऊया शॉपिंगला. सो आम्ही निघालो कलंगूटला.
सगळ्यात आधी आम्ही गेलो शूज आणि सँडल्सच्या शॉपिंगसाठी. आम्हाला तिघांनाही सँडल्स और स्लीपर प्रकार घ्यायचे होते. सो राहूसाठी सुद्धा दोन घेतले, मला आणि पुष्करला सुद्धा घेतलं. नंतर असंच एक रँडम आम्ही मार्केटमधनं फेरफटका मारत होतो. तिथे जरा मला एक गोव्याचं मॅग्नेट आवडलं, ते सुद्धा घेतलं. एखाद एक ड्रेस आवडला, तो सुद्धा घेतला आणि राहूला सुद्धा एक दोन खेळणी घ्यायची होती. सो हे सगळं शॉपिंग केलं. काय काय केलेलं आहे हे तुम्हाला घरी जाऊन दाखवेनच. नंतर एवढं शॉपिंग करून आम्हाला लागली होती भूक, पण दोन तीन दिवस खूप पुष्कळचं सुद्धा नॉनव्हेज खाणं झालं होतं. सो सिम्पल असं काहीतरी खायचं होतं आणि मग सगळ्यांनाच आम्हाला पिझ्झा खायचं टेम्प्ट झालेलं, म्हणून आम्ही गेलो गोव्यातल्या डॉमिनोजमध्ये.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो आज आमचा गोव्यातला लास्ट डे आहे आणि आता आमचं चेकआउट आहे. सो तीच सगळी तयारी चालू आहे. बॅग पॅकिंग वगैरे सगळं झालेलं आहे आणि आम्ही सुद्धा तयार होतो. जावंसं आता ऑब्व्हियस वाटत नाही आहे, कारण छान मस्त आम्ही इथे फोर डेज एन्जॉय केलेले आहेत. बट रुटीन आहे. सो आता आम्ही निघतो. सो फायनली आम्ही निघालेलो आहोत आणि आमचं सगळं चेकआउटची प्रोसिजर वगैरे झालेली आहे. सो गोव्याचं वेकेशन आमचं संपलेलं आहे. लंच वगैरे सुद्धा इथेच करणार आहोत आणि इकडनं नंतर आम्ही परत जाणार आहोत रेखा मावशीकडे, कारण almost Goa to by road जायला जसं तुम्ही येताना बघितलं असेल ऑलमोस्ट टेन टू इलेवन अवर्सचा ट्रॅव्हल आहे. सो आत्ता आम्ही निघून आम्हाला पोहोचायला मिडनाईट वगैरे होणार. सो मग आम्ही प्रिफर केलं की आम्ही आता रेखा मावशीकडे जाणार आहोत. आज रात्री जरा तिथे व्यवस्थित झोपून वगैरे सकाळी आम्ही उद्या लवकर बॅक टू होम जाणार आहोत.
आणि फायनली चेकआउट करून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. पण सगळ्यात आधी आम्ही लंचसाठी थांबलो होतो, कारण आमचं तसं चेकआउटचं टायमिंग थोडंसं उशिराचं होतं, त्याच्यामुळे ऑलमोस्ट लंचची वेळ झाली होती. आणि आम्ही गेलो होतो दिल्ली दरबारमध्ये आणि नॉर्मल मी आणि पुष्करने मंचाव सूप ऑर्डर केलं होतं. मी स्टार्टर म्हणून तंदुरी मशरूम आणि पुष्करने चिकन चिली ऑर्डर केलं होतं आणि मेन कोर्सला आम्ही पनीर बटर मसाला आणि रोटी असं ऑर्डर केलं होतं. आणि लंच करून मग आम्ही जायला निघालो रेखा मावशीकडे. येतानाच जो एन एच सिक्स्टी सिक्स आम्ही पकडला होता त्याच मार्गाने आम्ही रेखा मावशीच्या गावामध्ये एंटर केलं आणि फायनली रेखा मावशीकडे पोहोचलो.
चलो, Back to home.
आणि अशा प्रकारे आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. परतीचा प्रवास हा नेहमीच थोडासा कठीण असतो, कारण मिक्स फिलिंग्ज असतात. एक छान वेकेशन आम्ही एन्जॉय केलं होतं, खूप छान आठवणी, खूप छान क्षण आम्ही एन्जॉय केले होते, पण बॅक टू रुटीन यायचंच असतं. सो तसा आमचासुद्धा परतीचा प्रवास सुरू झाला. आणि ह्या परतीच्या प्रवासात एक गोष्ट घडली, म्हणजे माझी अक्कलदाढ प्रचंड दुखत होती. अ, तसं बघायला गेलं तर हे जे वेकेशनचे चार पाच दिवस होते त्यातच मला थोडा थोडा त्रास सुरू झाला होता, पण माझ्याकडे मेडिसिन्स होते, त्यामुळे हे चार पाच दिवस निभावून गेले. पण ह्या परतीच्या प्रवासात मला खूपच त्रास होत होता. अ, त्याच्यामुळे साधारण गुगल मॅपमध्ये आम्हाला रात्रीचे आठ पोहोचायला दाखवत होते. त्यानुसार मी डिरेक्टली अपॉइंटमेंट घेतली ती म्हणजे डेंटिस्टची, आणि आम्ही पोहोचल्या पोहोचल्या डेंटिस्टकडे गेलो. अ, त्याच्यामुळे हे मधले कुठलेही मुवमेंट्स मी कॅप्चर नाही करू शकले. त्यामुळे हा व्लॉग मी इथेच थांबवतीये. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Back to routine. See you again.
Vlog created by PushkarAnkita.